लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा त्याबाबत मान्यता दिलेली आहे की आपल्याला प्रत्येक जागा महाराष्ट्रातली जिंकून या देशातलं संविधानाच्या वर जो हल्ला होतो आहे तो हल्ला परतवून लावायचा आहे. आणि आमच्या सगळ्यांची भूमिका तीच आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे. या देशातल्या लोकशाहीची पुन्हा एकदा प्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि या देशातल्या संविधानाला जो धोका निर्माण झालेला आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, Shivsena आणि वंचित बहुजन आघाडी अशा आम्ही एकत्र काम करू, हे आमचा निर्णय आहे.
सर, हिंदी में जानना चाहूँ.
तर मशाल आणि तुतारीला घेऊन जास्त प्रचार करावा लागणार. यंदाचं जे चिन्ह असणार आहे, नवीन चिन्हामुळे जास्तीत जास्त प्रचार करावा लागणार लोकांपर्यंत.
तुतारी आणि मशाल लोकांपर्यंत पोचलेली आहे. प्रचार तर करावाच लागेल ना. बैठका, चार पक्षांच्या सभा, दौरे हे एकत्र होणारच आहेत. पण या सध्याच्या डिजिटल युगामध्ये चिन्ह पोचायला फार वेळ लागत नाही. माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं, ती तुतारी महाराष्ट्रात पोचली. आम्हाला मशाल चिन्ह मिळालं, मशाली पेटलेल्याच गावात.